नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच नवीन अपडेट. सरकारचा मोठा निर्णय, शक्तीपीठ महामार्गातून कोल्हापूरचे सहा तालुके वगळले. बघूया सविस्तर. कोल्हापूर जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध होत होता. त्यामुळे या महामार्गाच्या नकाशातील कोल्हापुरातील सहा तालुक्यांना वगळण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा नियोजन महामार्ग आठशे दोन किलोमीटर लांबीचा नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या मूळ आराखड्यातून कोल्हापूर जिल्ह्यातील सहा तालुके वगळण्यात आले आहे. गुरुवारी महामार्ग आणि भूसंपादनाच्या प्रक्रियेत शासनाचा जी आर जारी करण्यात आला आहे. त्या आदेशात स्पष्ट उल्लेख आहे, शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पातून सहा तालुके वगळले. कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध होत होता. त्यामुळे या महामार्गाच्या नकाशातील कोल्हापुरातील सहा तालुक्यांना वगळण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. हा नियोजन महामार्ग वर्ध्यातील पवनारपासून ते गोव्याच्या सीमेला लागून असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत असणार आहे. कोल्हापुरातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड आणि आजरा या सहा तालुक्याऐवजी पर्यायी मार्ग शोधण्याचे निर्देश शासनाने दिले आहेत. या संदर्भात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या एका अधिकाऱ्याकडून या बातमीला दुजोरा मिळालेला आहे. खर्च किती आणि कर्ज कुठून घेणार बघूया मित्रांनो. सध्या पवनारपासून सांगली जिल्ह्यापर्यंतच्या रस्त्याला मंजुरी देण्यात आली आहे. मूळ आराखड्यानुसार गोव्याला पोहोचण्यासाठी हा महामार्ग कोल्हापुरातून जाणे अपेक्षित होते. मात्र कोल्हापूरच्या विरोधामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. या प्रकल्पातील भूसंपादनासाठी वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयाच्या खर्चाला मंजुरी दिली आहे. यामध्ये बारा हजार कोटी रुपये मूळ रक्कम आणि आठ हजार कोटी व्याजापोटी दिले जाणार आहेत. माजी खासदार राजू शेट्टी काय म्हणतात बघूया. यामुळे एम एस आर डी सीच्या महसुलात काही कारणास्तव घट झाली तर कर्जाचे हप्ते वेळेवर भरण्यासाठी राज्य सरकार मदत करेल, असे या जी आरमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. हे कर्ज हुडकोकडून घेतले जाणार आहे. दरम्यान या प्रकल्पाला विरोध करणारे हातकणंगलेचे माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की, जरी सहा तालुके वगळले असले तरी गोव्याला जाण्यासाठी महामार्ग कोल्हापूरातूनच जावे लागेल. कोल्हापूरच्या इतर भागातही प्रकल्पाचा विरोध असल्याचा दावा राजू शेट्टी यांनी केला. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.